नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आता आपण धरणाकडे जाणार आपल्या डाव्या बाजून, म्हणजे इकडनं तो रस्त्याची कसं काय नवीन काम अपडेट घेऊ आपण. नवीन काम सुरू आहे, बघूया कसा काय रस्ता होतोय. या रस्त्याला सुद्धा बिल्डिंगी मोठमोठ्या व्हायला लागल्यात. आता दुकानं तर झालेलीच आहेत. सगळीकडेच रस्त्याची कामं होत चाललीत. रस्ते नीट करा म्हणजे झालं. हे बघा कशा मोठमोठ्या बिल्डिंग होत आहेत या रस्त्याला. रस्ते करताय तर चांगले करा, निदान 4 वर्ष तरी खड्डे पडायला नकोत. ते पुण्यातला जंगली महाराजचा रोड बघा, किती वर्ष होऊन गेली, वर्षानुवर्ष अजून खड्डा नाही कुठं, म्हणून त्याला परत काम दिलं नाही मात्र. जय भारत. वाईमध्ये, वाई आणि परिसर यामध्ये निसर्गानं भरभरून दिलेलं आहे. जवळ पाचगणी, महाबळेश्वर, इकडं सातारा, कास पठार, वाईतील महागणपती मंदिर, इतर मंदिरं सगळं आहे वाईत. आजूबाजूला पसरणी घाटाची इथे भरपूर झाडी वगैरे. पण पर्यटनदृष्ट्या पण वाईचा काय आणि वाई परिसराचा काय म्हणावा असा विकास झाला नाही. सातारा जिल्हाच पर्यटन दृष्टीने अतिशय चांगला आहे, पण जसं सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा केला आहे तसा सातारा जिल्हा करायला पाहिजे होता खरं तर, पण तसं काय झालेलं नाही.
इथं पण एक शरद हॉटेल नावाचं हॉटेल निघालेलं आहे, चांगलं वाटतंय मला. आता आपण काय लांब जायचं नाही, पण हा रस्ता खूप पुढंपर्यंत संपूर्ण हॉटेल वगैरे वगैरे, निसर्ग सौंदर्य खूप चांगलं आहे. इकडं जोर वगैरे गाव आहेत पुढं अगदी. पण आत्ता फक्त आपण बोरीवच्या इथं पाणी धरणाचं किती कमी झालं आहे, खाली गेलं आहे, तेवढंच बघायचं आहे आत्ता. यावर्षी पाऊस चांगला झाला आहे, त्यामुळं पाणी जास्त खाली गेलेलं नसणार आहे. हा डिसेंबर महिना म्हणल्यावर थोडंसं पुढं गेलं असेल. आता बघूच आपण. हे एकसर गाव आहे. अशी छोटी छोटी गावं ह्या रस्त्याला आहेत. सुंदर शेतीनं हा परिसर समृद्ध आहे. हवा पाणी सर्वच इकडचं चांगलं आहे.
हे बघा धरणाचं गेट आणि अजून पुढं जरा बोरीव आहे. बोरीवच्या इथं बोट क्लब आहे, बोटी वगैरे सर्व बघण्यासारखं आहे. ते धरणाचा बॅकवॉटर ते बोरीवच्या इथं आहे, खूप लांब नाही ते, आता येईलच. या रस्त्याला पण टुरिझम चांगला आहे. रिझॉर्ट टाईप हॉटेल अशी पुढंपर्यंत आहेत. आलं आपलं बोरीव गाव. चला आता पाणी धरणाचं किती खाली गेले बघू. बोरीवच्या तिथं हॉटेल आहे ना, तिथपर्यंत फुल जेव्हा असतं तेव्हा तिथपर्यंत पाणी असतं आणि नंतर मग हळूहळू हळू कमी होतं. मे महिना जूनपर्यंत खूप पुढंपर्यंत जातं. मला माहिती आहे बीच हे समुद्र किनाऱ्याला म्हणतात हे, पण हा धोम धरणाच्या बॅकवॉटरचा परिसर म्हणजे आम्हा वाईकरांसाठी बीचच आहे. धुका असल्यामुळं डोंगर स्पष्ट दिसत नाहीये.
फटाका नाही वाजवू.
हां, तिकडे बाजूला.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up
आताच्या सुट्ट्या सुरू झाल्यामुळं आणि वर्षाच्या शेवट आल्यामुळं आता इकडं खूप गर्दी व्हायला लागली.
I do so instinctive every word I move so descriptive like an Being negative when you should be getting after it.
Sonkar इकडं काय करतायत?
Facts over facts over tracks.
Passenger घेऊन आले वाटतं रिक्षातून.
I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can
आता आपण आलोय धरणाच्या शेजारचा रस्ता.
The emptiness, hilarious. You think you're
इकडनं नदीच्या पलीकडं तिकडं जाणारा,
fake exterior, inferior. You know
म्हणजे इकडं धरणाचा हा भाग आणि तिकडं धोम नावाचं गाव आहे, तिकडं जाणारा. त्या रस्त्याला पण पूर्वी खूप खड्डे होते, आता भरपूर म्हणजे आता काम चालू झालं आहे. कधी होतंय कोणास ठाऊक पूर्ण.
I never got anyone.
ते एक आमचा पोहण्याचा स्पॉट होता. कसं काय बघू, तिथं पाणी नाही अजून, जरा पाणी खाली गेलं पाहिजे अजून मग. आणि पाणी खाली जाईपर्यंत म्हणजे फेब्रुवारी मार्च महिना येईल आणि मग तोपर्यंत पोहण्यासारखी स्थिती होईल.
Got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages, a vacant modern kingdom for the taking. Now that I've been put through hell, I never
video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.